ताई, तुला अनेकांनी प्रश्न विचारले असतील की आत्ता चित्रपटाचं प्रमोशन आहे Kurla To Vengurla म्हणून तू दिसतेस, पण गेली बरीच वर्ष तुला सोशल सोशल मीडियावर ऑब्व्हियसली तू आहेस, पण तितकी ऍक्टिव्ह नाहीयेस किंवा मीडिया प्रेझेन्स तितका नाहीये, राईट?
हं. हं, हं.
कुठे गायब आहेस असा प्रश्न विचारतात का तुला? किंवा अनेकांना पडतो का प्रश्न की कुठे गेली आहे Veena Jamkar? जसा प्रश्न मलाही होता, म्हटलं ही कुठे गेली, मालिकेनंतर दिसलीच नाहीये.
हो. हो, हो. मी ठरवून सोशल मीडियापासून दूर गेले लॉकडाऊनपासून आणि ते नकळतपणे झालं.
ओके. हम्म, हम्म. हम्म.
सुरुवातीला अगदी म्हणजे दिवसाला एक पोस्ट अशी पडायची. दहा एक वर्ष मी ते सगळं खूप एन्जॉय केलं.
हां.
लॉकडाऊनचा काळच असा होता की सगळं अचानक बदललं आणि आपण काहीतरी नवीन विचार करायला लागलो.
हम्म. हम्म. ये ना, आपण बसूया इथे.
येस.
हां. हम्म.
लॉकडाऊनमध्ये असं झालं की आपोआपच सगळं बदललं ना, म्हणजे काय कळतंय काय घडतंय कळत नाही.
हां. हम्म, हम्म.
आणि मला असं वाटलं की काही महिने मी त्यातनं दूर गेले, कारण काय सांगायला नव्हतं, काही घडत नव्हतं.
नव्हतंच. राईट, राईट.
आणि मला असं वाटलं किती बरं वाटतंय मला की मी नाही रोजची काही पोस्ट टाकायची नाहीये, फॉलोअर्स किती झाले, लाईक्स किती आहेत बघायचे नाहीयेत.
<laughs> हां, हां. ओके.
अर्थात सगळ्यांसारखे मीही एन्जॉय करायचेच ते, नाही असं नाही.
हम्म, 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 हम्म.
खूप हिरिरीने बोलायचे सोशल मीडियावर, अनेक विषयांवर बोलायचो, ह्याच्या त्याच्या मित्रांसाठी मैत्रिणींसाठी बोलायचो.
हम्म, हम्म, हम्म. हां.
त्यामुळे ते माध्यम मला आजही आवडतं. फक्त हळूहळू एकतर मी स्वतःहून मला असं वाटलं जरा मला बरं वाटतंय ब्रेक घेतलाय तर, नाही मला रोज फोटो टाकायचे आहेत किंवा मला नाही काही सांगायचं रोज.
ओके. हम्म, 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 हम्म.
कामावर एक काम सुद्धा अचानक कमी झालं हेही महत्वाचं कारण आहे, कारण ते एक प्रमोशनसाठी तुमच्याकडे मुद्दा असतो जाऊन काहीतरी बोलायला.
राईट. हम्म. बोलायचं.
तर ते काम होतं, मी डेली सोप करत होते, तर तिथल्या वेगळ्या पोस्ट असतात, फिल्मच्या वेगळ्या असतात. किंवा स्वतःहून मला असं वाटलं मी काय बोलू रोज रोज, मला नाही बोलायचं. आणि मला ती फेज अतिशय आवडली. म्हणजे आपण ज्याला आता डि डोपामिन डिटॉक्स ह्याच्यावर म्हणजे केट विन्सलेट पासून ते काल अरुंधती रॉय यांच्यापर्यंत सगळ्या जणी त्याच्यावर बोलतायत की जरा बाजूला जा, which is so true.
हो. हां. या. या.
कारण मलाही आता कधी कधी वाटतं की माझं काम आहे, आपण आर्टिस्ट आहोत, आपल्याला सोशल मीडियाची गरज आहे. काही जण ते फार उत्तम पद्धतीने वापरतात, काही इंस्टाग्रामचे अकाउंट्स मला प्रचंड आवडतात, पण मी काय बोलू माझ्या कामाव्यतिरिक्त, राईट?
हम्म. हम्म.
खूप वर्ष काम केल्यानंतर मला एक सॅच्युरेशनही आलं होतं. एक कामाच्या बाबतीत सुद्धा सॅच्युरेशन होतं, स्वतःला दाखवण्याच्या बाबतीत पण प्रश्न पडायला लागले, संभ्रम पडायला लागले की मी काय दाखवू, म्हणजे मी मी खूप छान आहे आता आहेच, हां, किंवा माझा चित्रपट येतोय तर येईल तेव्हा मी सांगेन, अदरवाईज मला नाही काही रोज पोस्ट टाकायच्यात, मला इथल्या ह्या आभासी जगावर आता नाही राहायचं.
की सतत बोलतोय. हां. ओ. हम्म. <laughs> येस. ये.
आणि पॉलिटिकल आणि हे सगळं वातावरण सुद्धा असं तंग होतं की काही माझ्या म्हणजे स्वतःहून माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ते ते जपलं, त्यामुळे काही उलटसुलट डिस्कशन झाल्यावर मला असं वाटलं, म्हणजे पुनर्विचार करतो ना आपण की ही ही ॲक्शन आहे की ही फक्त कमेंट आहे, आपल्या बोलण्याने काय फरक पडतोय नेमका.
हो, हो, हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हं.
समोरच्यांना, वस्तुस्थितीला किंवा आपल्याला. तर खरं तर अनेक गोष्टींनी हा सोशल मीडियापासून मी दूर गेले, ठरवून थोडीशी लांब राहिले.
हं.
मला असं वाटलं की मला ब्रेक हवा, मला जरा शांत बसायचं आहे. काम तर माझं चालूच राहील, कारण ते मला आवडतं सुद्धा, it's my bread and butter also, तर ते मी कुठेतरी करत राहील.
चालू आहे. हो.
पण मला जरा एकूणच आपण अभिनेते काम का करतो, स्वतःला प्रोजेक्ट का करतो, चुकीचं काहीच नाही, मी परत करायला लागले. पण तो काळ असा होता that I want to rethink about everything.
हं.
मला जरा कॉन्शियसली करू दे.